श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखीनो, मी Alka Babar माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. वीस फेब्रुवारी रोजी जया एकादशी आहे. भूत पिशाच योनीतून मुक्ती मिळवण्यासाठी हे व्रत केले जाते. तसेच हिंदू धर्मात एकादशीच्या व्रताला अतिशय महत्त्व आहे. वीस फेब्रुवारी रोजी माघ मासाच्या शुक्ल पक्षातील एकादशी आहे. ही एकादशी जया एकादशी या नावाने ओळखली जाते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. हे व्रत अतिशय पुण्यदायी मानले जाते. असे म्हटले जाते की या व्रतामुळे भूत पिशाच आदी योनीतून मुक्तता मिळते. दर महिन्यात दोन एकादशी येतात. अशा रीतीने वर्षभरात चोवीस एकादशी येतात. अधिक मासात आणखी दोन एकादशींची भर पडते आणि वर्षभरात सव्वीस एकादशी होतात. माघ मासात षष्टीला एकादशी आणि जया एकादशी येते. आज जया जया एकादशी, तिलाच भीष्म एकादशी असेही म्हणतात. ही एकादशी केली असता चार लाभ होतात. या एकादशीचे महत्त्व श्रीकृष्णाने युधिष्ठिराला समजावले. एकादशीमुळे मन आणि शरीर एकाग्र होते. प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे महत्त्व आहे. जया एकादशीचे व्रत करणाऱ्यांना शारीरिक आणि मानसिक व्याधीतून मुक्तता मिळते व मन शांत राहते. या व्रताचे पालन करणाऱ्याला पापातून मुक्तता मिळते अशी श्रद्धा आहे. जया एकादशीच्या दिवशी रवी योग आणि ती त्रिपुष्कर योग एकत्र येत असल्यामुळे या तिथीचे महत्त्व वाढले आहे. जया एकादशीचे व्रत केल्यामुळे धनसंपत्तीत वाढ होते व आपल्या दैनिक दैनंदिन कार्यात यश प्राप्त होते. हे व्रत तीन प्रकारे केले जाते. उपाशी राहून, फलहार करून किंवा फक्त पाणी पिऊन. परू परंतु आजच्या या धकाधकीच्या जीवनात असे कठोर व्रत करणे सर्वांनाच शक्य होईल असे नाही. म्हणून शास्त्राने यावर पर्याय सुचवला आहे, तो म्हणजे नामस्मरणाचा. एकादशी ही विष्णूंची प्रिय तिथी आहे. त्यानिमित्त विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करणे, विष्णूंना भक्तिभावाने तुळस वाहणे किंवा गरजू लोकांना यथाशक्ती दान केले तरी एकादशीचे पुण्य पदरात पडून घेता येते. देव भावाचा भुकेला असे संतांनी सांगून ठेवले आहे. त्याला अपेक्षित असलेली निस्सीम भक्ती आणि प्रामाणिकपणा त्यांच्या सेवेत अर्पण केला की व व्रतपूर्ती झाली असे समजण्यास हरकत नाही. एका आख्यायिकेनुसार एकदा देवांनी स्वर्गातील नंदनवनात एक उत्सव आयोजित केला होता. या उत्सवात सर्व ऋषीमुनींनाही आमंत्रित करण्यात आले.
या उत्सवात गंधर्व व गंधर्व मुलींचा नृत्य व गायनाचा कार्यक्रम होता. उत्सवादरम्यान अचानक पुष्पवती नावाच्या नर्तिकेची मल्यवान नावाच्या न गंधर्वावर नजर पडली आणि तिला तो आवडला. यानंतर दोघेही एकमेकाकडे पाहू लागले. पुष्पवती आणि मल्यवान एकमेकाकडे बघण्यात इतके तल्लीन झाले होते की आपल्या उत्सवात आपण उत्सवात उपस्थित आहोत हे त्यांच्या लक्षातही आले नाही आणि दोघेही आपली मर्यादा ओलांडून जवळ आले. हे पाहून सोहळ्यात उपस्थित असलेले सर्वच अस्वस्थ झाले. यानंतर इंद्रदेवाने पुष्पवती व मल्यवान यांना शाप दिला की ते पिशाच जगात भटकतील आणि आतापासून त्यांना स्वर्गात स्थान मिळणार नाही. यानंतर ते दोघेही मोक्ष शोधण्यासाठी हिमालय पर्वतरांगामध्ये पिशाच्या रूपात भटकू लागले. दोघांनाही आपल्या चुकीबद्दल पश्चाताप झाला आणि नारद मुनींनी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी व्रत करून भगवान विष्णूंचे ध्यान करण्यास सांगितले. हे त्यांना पिशाच योनीतून मुक्त करेल. यानंतर त्यांच्या विनंतीवरून पुष्पवती व मल्यवान यांनी या तिथीचे व्रत ठेवले आणि ती विधी केली विधी केले, ज्यामुळे त्यांना पिशाच प्रजा प्रजातीपासून मुक्तता मिळाली. यामुळेच जया एकादशीच्या दिवशी पिशाच्या दुनियेतील भटकणाऱ्या लोकांना मुक्ती मिळते आणि त्याचवेळी पितरांनाही सुख मिळते. याशिवाय वैकुंठ धाममध्ये श्रीहरीच्या चरणी निवास करता येतो, अशी या एकादशाची एकादशीची पौराणिक कथा आहे. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.